सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. तर आज आपण पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, कारण आता नवरात्र येते. तर नवरात्रीसाठी बऱ्याच ठिकाणी घरामध्ये किंवा मंडळामध्ये देवी वगैरे बसतात, तर त्याच्यासाठी मुखवटे लागतात. त्याचप्रमाणे बऱ्याच जणी स्टँड वगैरे पण वापरतात, म्हणजे हात वगैरे, आणि ज्वेलरी असते. त्यानंतर कन्यापूजन केलं जातं प्रत्येकाच्या घरी, तर त्याच्या रिलेटेड खूप साऱ्या गोष्टींची माहिती आज आपण घेणार आहोत. तर आज आपण ज्या शॉपला व्हिजिट केलेलं आहे त्या शॉपचं नाव आहे शृंगार वस्तू भांडार. या आधी देखील आपण या शॉपला भेट दिली होती. त्या ठिकाणी खूप छान असा गौरी गणपतीचा आपण व्हिडिओ शूट केला होता. तर या शॉपला तुम्हाला व्हिजिट करण्यासाठी, भेट देण्यासाठी तुम्हाला जांभळी नाक्याला यायचंय. जांभळी नाक्याला आल्यानंतर पेढे मारुतीचं मंदिर आहे, त्या रोडने तुम्हाला सरळ खाली यायचं आणि कडवा गल्ली हे लक्षात ठेवायचं ना, किंवा तुम्ही कोर्ट नाक्यावरून देखील येऊ शकता. हे समोर जे दिसते ते साईबाबाचं मंदिर आहे. तर चला आता आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर नवरात्रीसाठी या शॉपमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया डिटेलमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचं माझ्या housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर नवरात्री स्पेशल खूप छान छान या ठिकाणी तुम्ही कलेक्शन घेऊन आलेले आहेत, तर याच्याबद्दल जराशी माहिती वगैरे द्या आणि तुमचं शॉप वगैरे किती वाजता ओपन होतं त्याच्याबद्दल पण माहिती द्या.
हो, सकाळी 10:30 वाजता चालू होतं, ते रात्री 9, 9:30 पर्यंत असतं.
अच्छा, 10:30 वाजता
श्रृंगार वस्तू भांडार शॉपचं नाव आहे. जामी नाक्याला हे शॉप आहे.
चालेल, बघूयात का आपण एक एक आता.
हो, इथे तुम्ही बघू शकता, आपण जे कलशाला जे वस्त्र लावतो त्याच्यामधला हा प्रकार आहे. आणि ही महालक्ष्मीची साडी आहे, वेल्वेट मध्ये आहे.
महालक्ष्मी हा वेल्वेट मध्ये आहे ना? अच्छा, याची साईज काय आहे? 7
हो, ही 7 इंच आहे, 9 इंच आणि 12 इंच, 3 साईज आहे.
7 इंच. अच्छा, 3 साईज येतात का याच्यामध्ये?
हो, 3 साईज आहे.
अच्छा, आणि प्राइस वगैरे त्याची?
प्राइस 300 पासून चालू आहे. हे वेल्वेट मध्ये आहे, स्पेशल मध्ये. आणि जर तुम्ही ह्याच्यातल्या जर साध्या साड्या घेतल्या तर 120 पासून चालू आहे.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये पण दुसरा प्रकार आहे.
प्रकार आहेत साध्यामध्ये, त्याचा कपडा थोडा साधा येणार.
अच्छा, म्हणजे खाण्यामध्ये दिसते का समोरच्या?
हो, खणामध्ये पण आहे, त्याच्यात पण साईज आहे 7 इंच, 9 इंच, हे बघू शकता.
फक्त दोनच साईज आहे त्याच्यामध्ये, 7 इंच आणि 9 इंच.
हा, ह्याच्यात दोनच साईज आहे.
अच्छा, ओपन करून बघूयात का
हो, बघा ना,
ही साडी? आणि याच्यामध्ये कलर वगैरे वेगवेगळे भेटणार ना?
कलर्स पण अवेलेबल होतील. हो,
अच्छा, म्हणजे कलर वगैरे याच्यामध्ये पॅटर्न तोच राहणार ना?
ब्ल्यू, जसे 9 कलर्स येतात आपल्या नवरात्रीचे तसे कलर्स अवेलेबल होतील.
हा, 9 कलर. अच्छा, आणि पाठीमागे हे असं नॉट वगैरे दिले त्यांनी.
आणि ही चुनरी आहे. हा, ही चुनरी आहे डोक्यावर द्यायला.
अच्छा, हे जे सेम आहे तशी डिझाईन, म्हणजे याच्यामध्ये पॅटर्न तोच येणार ना?
हो हो, खणामध्ये हाच पॅटर्न येणार, फक्त तुम्हाला साईज येणार आहे 7 इंच आणि 9 इंच.
अच्छा, आणि
आणि ह्याला कसं कॅनव्हास असल्यामुळे हे तुम्हाला असं स्ट्रेट बसणार आहे.
कॅनव्हास वापरलाय, याच्यामध्ये पण कॅनव्हासचा वापर केलाय ना?
हा, हो, कॅनव्हासचा वापर केला.
आता सध्या खूप ट्रेंडिंग आहे कमळ आसन वगैरे.
हो, कमाल.
कलश वगैरे ठेवण्यासाठी कमल आसनाचा वापर केला जातो. त्याच्यामध्ये दोन साईज आहेत, ही मीडियम साईज म्हणजे छोटी साईज आहे 9 नंबर, आणि ही जी आहे समोरची ती मोठी साईज दिसते.
ही चौरंगासारखी वाटते ना?
हो.
हा, म्हणजे जो खाली रुमाल वगैरे आहे तो कळशीसाठी.
हो, मोठ्या कळशीसाठी वगैरे तुम्ही ही वापरू शकता. हो,
हा, अच्छा, हे कमाल असेल. याची काय प्राइस आहे?
400 पासून चालू आहे.
400 पासून. अच्छा, आणि याच्यामध्ये पण कलर वगैरे आहेत ना?
कलर्स तुम्हाला उपलब्ध होतील.
वेगवेगळे कलर याच्यामध्ये पण मिळते तुम्हाला कलर. आणि मुखवटे आहे, ते मुखवटे बघूयात आपण. दिसते ना, या सिम्पल आहेत, पण ह्या कशामध्ये आहेत मग?
हा, हे बघा, ह्याच्यामध्ये पण आहे महालक्ष्मीमध्ये, फायबर मध्ये पूर्ण स्टोन वर्क आहे. तुम्ही इथे बघू शकता. फुल साईज मध्ये डेकोरेशन साठी पण हे वापरलं जातं.
हा ना, छान वाटते. कुंकवाचा टिळा वगैरे पण खूप मस्त काढलाय, लाल वर्क छान केले त्याच्यावर. कितीला आहे ही?
2200.
2200. समोरून दाखवते, जवळून छान वाटते.
स्पेशल मध्ये.
पूर्ण तिला तयार केले, म्हणजे स्टोन वगैरे वापरून ना, खडे वगैरे वापरून, बिंदी वगैरे पण त्याची, किंवा कानातली झुमके वगैरे पण दिसते, ठुशी दिसते, छान तयार केले. याच्यामध्ये डिझाईन सेट काय ते बघूयात आपण.
हो, तुळजा भवानीचा चेहरा फायबर मध्ये फुल स्टोन वर्क आहे.
हा वाला ना फायबर मध्ये. अच्छा,
प्लेन पाहिजे असेल कोणाला तर प्लेन पण उपलब्ध होईल.
अच्छा, म्हणजे प्लेन मध्ये पण आहे आणि स्टोन मध्ये पण आहे वर्क केलेली.
फायबर मध्ये, स्टोन मध्ये पण आहे. साधं प्लास्टिक मध्ये पाहिजे असेल तर प्लास्टिक मध्ये पण आहे तुळजाभवानीचा चेहरा.
अच्छा, हा समोर पण छान वाटतो, मस्त आहे. कापड वगैरे पण आहे त्याच्यावरती यूज केलेलं. हा एक बघूयात आपण.
काउंटर मध्ये, तिकडे काउंटर मध्ये.
बघा समोरचे पण छान आहे. त्याची साईज काय आहे?
हो,
साईज असेल ना याला
साईज काय असेल त्याची?
9 इंच. अच्छा, आणि सिम्पल मध्ये पण याच्यामध्ये पण स्टोनचा वगैरे वापर केलेला दिसतोय. अशा प्रकारचे पण तुम्हाला या ठिकाणी मुखवटे वगैरे मिळते. आणि याची वेगवेगळी प्राइस असेल ना?
हो, वेगवेगळी रेंज.
अच्छा, स्टार्टिंग प्राइस काय आपल्याकडे?
ह्याच्यात 1000-1200 पासून स्टार्ट आहे.
1000-1200. आणि याच्यामध्ये
कमी 500 रुपये.
500 रुपये. आणि याच्यामध्ये सिम्पल पण असतील ना?
सिम्पल 100 पासूनच चालू आहे. अक्रॅलिक मध्ये साईज वार असतं ते.
मध्ये.
तुम्ही जसं स्टोन वर्क घ्याल, प्लेन घ्याल, मटेरियल काय आहे त्याच्या हिशोबाने.
हा, ते ह्या समोरचे पण सगळं फायबर मध्ये.
फायबर मध्ये
अच्छा, हे अशा प्रकारचे बघा मुखवटे आहेत. त्याच्या डिझाईन्स आहेत आतमध्ये वेगवेगळ्या. आणि सगळ्या हे जे सगळे मुखवटे आहेत ते तुम्हाला सगळे फायबर मध्ये मिळते
6.5 इंचापासून चालू आहे.
कळशासाठी. अच्छा, ह्या समोरच्या ना,
हो, 9 कलर्स उपलब्ध होते.
बघा, या समोरच्या ज्या साड्या दिसतात तुम्हाला, म्हणजे 9 कलर या ठिकाणी साड्यांमध्ये तुम्हाला मिळून जातील कळशासाठी. आणि बऱ्याच ठिकाणी घरामध्ये कन्या पूजन वगैरे केलं जातं, तर त्याच्यासाठी पण त्यांनी खूप छान ऑप्शन या ठिकाणी आणले, तर ते आपण पाहूयात.
हेअरबँड आहे, हेअरबँड मध्ये पण आहेत व्हरायटी.
हेअरबँड एक ओपन करता येईल का आपल्याला यातला?
हो,
बऱ्याच ठिकाणी कन्यापूजन केलं जातं, कन्यांना वगैरे जीव वगैरे घातलं जातं आणि अशा प्रकारे त्यांना एक प्रकारचं दिलं जातं, म्हणजे वाण दिलं जातं एक प्रकारे मुलींना.
आईस्क्रीमची वगैरे डिझाईन आहे.
तर त्याच्यासाठी खूप छान छान असं त्यांनी या ठिकाणी मुलींसाठी वाण वगैरे या ठिकाणी बघा कलेक्शन खूप छान छान ठिकाणी घेऊन आलेले आहेत या.
आईस्क्रीमची डिझाईन,
जसं की हेअर बँड आहेत, हेअर बँड मध्ये पण खूप सारे ऑप्शन आहेत.
फ्लॉवर्स आहे, रबर बँड आहे,
रबर बँड,
स्टोन मध्ये आहे, फुल स्टोन वर्क मध्ये.
अरे वा, स्टोन वर्क मध्ये पण आहे. मस्त आहे बघा. आणि याच्यामध्ये कलर पण आहेत ना, 3 कलर आहेत माझ्या मते याच्यामध्ये, ब्लॅक, गोल्डन, रेड पण आहे.
हो,
दोन तीन कलर आहेत याच्यामध्ये.
बार्बी डॉल मध्ये आहे.
अरे वा, मस्त आहे बार्बी डॉल. आणि संपूर्ण सेट वगैरे घ्यायचा असेल तर आपल्याला सिंगल वगैरे असं नाही, संपूर्ण सेटच मिळेल ना?
सेट सुद्धा मिळेल. म्हणजे हे तर डझनचं पॅकिंगच येतं, हे डझन वारच तुम्हाला मिळेल.
अच्छा, डझन मध्ये. अच्छा
कोणी 5 वस्तू देतं, कोणी 9 देतं.
अच्छा. इयरिंग्स मध्ये बघा खूप छान असं डिझाईन आले फिश मध्ये कन्यापूजनसाठी बघा अशा प्रकारचे. त्याच्यामध्ये अजून एक प्रकार आहे,
बटरफ्लाय पण आहे,
बटरफ्लाय पण आहे. अच्छा, बघा अशा प्रकारची मुलींसाठी तुम्हाला जर का द्यायचं असेल मुलींना कन्यापूजन साठी वाण वगैरे, तर अशा प्रकारचे इयरिंग्स देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. म्हणजे कितीला मिळतील, त्याची प्राइस वगैरे ती पण जाणून घेऊयात आपण.
बटरफ्लाय पण
बटरफ्लाय मध्ये पण आहे. अरे वा, त्या ठिकाणी बघा बटरफ्लाय मध्ये देखील तुम्हाला इयरिंग्स मिळून जातील या ठिकाणी. छान आणि मस्त आहेत. आणि याची काय प्राइस आहे?
100 रुपये डझन.
100 रुपये डझन. अच्छा, म्हणजे हे आपण जे आता सगळे दाखवले ते सगळे 100 रुपये डझन ना?
डझन कुठलेही घ्या, 100 रुपये डझन.
आणि बॉडी पण मिळेल ना कापडाची वगैरे?
हो, कपड्याची आहे, पीओपीची आहे, फायबरची आहे, गौरीची बॉडी.
पीओपीची पण आहे, फायबरची. आणि या ठिकाणी टिपटॉप पण आहेत खूप वेगवेगळे. या ठिकाणी बघू शकता खूप छान छान या ठिकाणी डिझाईन आहे.
हो, त्याच्यात पण भरपूर व्हरायटी आहे.
आणि बरेच जण फणी वगैरे देतात, फणी म्हणजे कंगवा वगैरे, तर ते देखील या ठिकाणी मिळून जातील तुम्हाला.
पुढे
टिपटॉप मध्ये खूप छान छान बघा डिझाईन्स वगैरे आहेत या ठिकाणी. कार्टून्स मध्ये पण आहेत आणि स्टोन्स मध्ये पण आहेत, मोत्यांमध्ये आहेत. कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही, खूप छान छान आहेत. तर त्याची काय प्राइस आहे? जे टिपटॉप वगैरे असे लावले ते टिपटॉप आहे ते
50 रुपये पॅकेट पासून चालू आहे.
50 रुपये.
6 जोडी 50, 60, 70 जसं तुम्ही घ्याल तसं.
6.
हा, छोटे मोठे रबर, छोटे क्लिप्स सर्व आहे त्याच्यात.
त्याच्यामध्ये बघा रबर वेगवेगळे छोटे मोठे क्लिप्स पण आहे याच्यामध्ये. हे समोसे नेटमध्ये आहेत का? हे समोसे पण छान वाटतात.
हो,
हे मस्त आहे.
टायशे पण
छान छान आहे मुलींसाठी, कन्या पूजनसाठी.
हे असे माळांचा सेट आहे मल्टी कलर मध्ये.
कलर वगैरे छान आहे त्याच्यामध्ये. बाळांचा पण सेट या ठिकाणी बघा. आणि याच्यामध्ये हाच कलर आहे ना, म्हणजे सगळे कलर.
कलर्स, हा डिझाईन तुम्हाला होतील उपलब्ध. कार्टून मध्ये आहे, अशा वेगवेगळ्या डिझाईन आहे कार्टून मध्ये.
अच्छा, डिझाईन आहेत का वेगवेगळ्या? अच्छा, बघा माळामध्ये डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या.
आणि या हे कसं आहे आपल्याकडे?
420 रुपये डझन.
420 रुपये त्याचे.
35 रुपये पीस.
35 रुपयाला एक.
240 रुपये डझन.
240. नाही, ऍक्च्युली वेगळं आहे ना, असं हलवलं की वेगळंच वाटतं ना.
हो, डबल साइड मिरर आहे तो, तुम्ही बघू शकता.
अच्छा.
त्याच्यामध्ये पण शेप आहे, स्क्वेअर, असं डबल साइड मिरर आहे.
अरे वा,
240 रुपये डझन,
मस्त आहे. मिरर आहे हा.
20 रुपये पीस पडेल.
ऍक्च्युली हे ना आपण हलवल्यानंतर जरासं वेगळं दिसते ना हे, म्हणजे डोळे उघडतायत झाकतायत असे ना हे.
हो, ते मूव्ह होतं. हो, बंद आहे.
मस्त आहे. जसे 40 रुपये डझन बोललात ना?
240, 20 रुपयाला एक पडणार.
अच्छा, 20 रुपयाला एक. हा पण आहे समोरचा.
त्याच्यामध्ये शेप आहे, स्क्वेअर, ओव्हल,
अच्छा, म्हणजे शेप्स पण आहेत वेगवेगळे.
शेप्स पण आहे. सिंगल पीस नाही मिळत, नाही, सिंगल पीस नाही.
सिंगल पीस नाहीये ना? अच्छा, म्हणजे डझन वरतीच घ्यावं लागेल ना?
हे सर्व डझन वरती, सर्व होलसेल रेट असल्यामुळे सर्व डझन.
अच्छा अच्छा, Wholesale rate. अच्छा, काय प्राइस आहे याची? स्टोन मध्ये जे आहे ते बिल.
40 रुपयाला एक आहे, एक हेअरबँड 40 रुपये स्टोन मध्ये.
आणि हे समोरचे जे आहेत ते
रेंज कमी आहे. 240 रुपये डझन, 20 रुपये.
240 रुपये डझन, म्हणजे एक 20 रुपयाला. बघा, छान छान डिझाईन मस्त बेल्ट मध्ये पण.
केक आहे, आईस्क्रीम आहे, असं पिझ्झाचं आहे डिझाईन,
आईस्क्रीम आहे, युनिकॉर्न आहे, पिझ्झाचं पण आहे. पिझ्झाची डिझाईन दाखवते या ठिकाणी. पिझ्झा डिझाईन मस्त मस्त आहे.
ब्रेसलेट आहे. हे ब्रेसलेट आहे, ब्रेसलेट मध्ये पण कलर्स आहेत.
ब्रेसलेट स्टोन मध्ये आहेत ना. अच्छा, हे समोरचे पण आहेत ना?
हो, त्याच्यामध्ये कलर्स आहेत.
म्हणजे ब्रेसलेट मध्ये पण खूप सारे प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतील.
हो, हे असा सेट आहे, कोणाला हवा असेल सेट पण आहे पूर्ण स्टोनचा, एडी स्टोनचा ब्रेसलेट, रिंग, कानातले आणि नेकलेस, 4 वस्तूंचा सेट आहे.
पूर्ण सेट आहे, 4 वस्तूंचा सेट.
त्याच्यात 2 कलर आहे, रोज गोल्ड मध्ये आणि सिल्वर मध्ये.
2 कलर आहे. अच्छा, आणि हे कसं आहे?
हे सिंगल 50 रुपयाला आहे आणि जे क्वांटिटी घेणार आहे त्यांना 40 नी आपण देणार आहे, 480 रुपये डझन.
480 रुपये त्याचे. अच्छा,
त्याचबरोबर हे असं रबरचे पण असे पॅकेट्स आहेत मिक्स, एक बॉक्स तुम्ही एका मुलीला देऊ शकता.
मिक्स आहेत ना? अच्छा, आणि हे सगळे
कलर मध्ये नुसते मोत्यामध्ये पाहिजे ते सिंगल कलर पण आहे.
छोटे छोटे मोत्यांमध्ये. अच्छा, या ठिकाणी बघा छोटे मोत्यांचे नेकलेस आहेत, कलर्स मध्ये पण आहेत. आणि जर का तुम्हाला कलर्स मध्ये नको असेल, एकच कलर हवा असेल तर तो देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. जसं की हा बघा सिंगल, म्हणजे तुम्हाला एकच कलर हवा असेल तर अशा प्रकारचे पण नेकलेस तुम्हाला मिळून जातील. आणि याची काय प्राइस आहे?
सिंगल घेतलं तर 30 रुपयाला आहे, डझनवर 25 रुपये प्रमाणे येणार. रबर बँड वगैरे लहान मुलींना असं वाटण्यासाठी मल्टी कलरचे रबर बँड.
टिकल्या, नेल पेंट,
हे लिपस्टिक पण आहे ना? हे पण दाखवते.
लिपस्टिक, फ्रूट लिपस्टिक आहे छोट्या. असे बटरफ्लायचे छोटे नेकलेस पण आहे. नेकलेस आणि इयरिंग्स आहे त्याला.
छोटे नेकलेस आहे बटरफ्लाय मध्ये. लिपस्टिक आहे छोट्या मिनी साईज मध्ये. मस्त.
पॅक.
बरेच जण घरी देवीची वगैरे स्थापना करतात, त्यावेळेस पूर्ण बॉडी त्या ठिकाणी गौराईला म्हणजे देवीला वगैरे नेसवतात साडी वगैरे. तर त्याच्यासाठी तुम्हाला जर का अवयव हवे असतील, कापडी अवयव आहेत हे, तर अशा प्रकारचे कापडी अवयव याच्यामध्ये साईज वगैरे तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. बघा, समोरून दाखवा तुम्हाला. तर अशा प्रकारचे अवयव तुम्हाला या ठिकाणी देवीसाठी वगैरे मिळून जाते. याची प्राइस वगैरे, याची प्राइस काय किंमत?
ही 600 रुपयापासून चालू आहे हा सेट.
600 रुपयापासून. अच्छा, आणि याच्यामध्ये साईज आहेत ना?
हो, तीन साईज उपलब्ध होती.
तीन साईज. याच्यामध्ये बघा तीन साईज उपलब्ध होतील या ठिकाणी. आणि याची प्राइस वगैरे तर नक्की या शॉपला तुम्ही भेट द्या आणि आपल्या चॅनलचं नाव वगैरे सांगून आला तर अतिशय छान.